आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
पाच जण अटकेत, तब्बल 3 कोटी 88 लाखांचा मुद्देमाल जप्त. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या पथकाने बनावट नोटं तयार करून राज्यभर वितरित करणाऱ्या टोळीवर धडक कारवाई करत 3,88,05,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली असून या टोळीचा मुख्य सूत्रधार राहुल जाधव, राहणार कुरोची, तालुका हातकणंगले असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार निलजी बामणी रोड, मिरज येथे सापळा रचून सुमित कडापा देसाई याला पकडले. त्याच्याकडून 83,000 किमतीच्या 500 रुपयांच्या बनावट नोटा सापडल्या. पुढील चौकशीतून कोल्हापूर येथील रायकर कॉलनीत छापा टाकून 3,80,000 किमतीच्या बनावट नोटा, लॅपटॉप, प्रिंटर व इतर साहित्य जप्त करण्यात आले. यानंतर पोलिसांनी पुणे बेंगलोर महामार्गावर पेठ नाका, कासेगाव येथे इम्रान इनामदार व नरेंद्र शिंदे या दोघांना टोयोटा इनोव्हा कारसह पकडले. त्यांच्या ताब्यातून 86,93,300 रुपयांच्या बनावट नोटा सापडल्या. चौकशीतून सिद्धेश हाणे, राहणार मालाड, मुंबई याचाही सहभाग उघड झाला आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण 1,01,267 बनावट नोटा, नोटा छापायचे साहित्य आणि टोयोटा इनोव्हा कार असा एकूण 3.88 कोटींचा मुद्देमाल जप्त केला.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.